सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पिंपळगाव बसवंत. आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आय आवक तीन हजार नऊशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा. आवक अकरा हजार तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.